बरेच जण डाएट करण्यासाठी diet सलाड खातात. तेच तेच सॅलड खाऊन खूप कंटाळा येतो. मी हे ज्या पद्धतीने बनवले ना, असं जर का सॅलड एकदा बनवून बघितलं ना तर गॅरंटीने सांगते तुम्ही कायम असंच सॅलड बनवाल. ह्याच्यामध्ये मी एक गोष्ट घातलेली आहे, ती सिक्रेट आहे, तर ती बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला कळेल. आता इथे आधी चिंच जी थोडीशी घेतलेली आहे ती भिजत घालायची गरम पाण्यामध्ये आणि मग थोडेसे दाणे, एक मुठभर दाणे आहेत ना, ते छान तव्यावरती भाजून घ्यायचे. गॅस बारीक ठेवून छान खरपूस भाग भाजायचे दाणे, कच्चे नाही राहिले पाहिजे यातून. आता दाणे भाजून झाले की ते काढून घ्यायचे. दाणे आणि चिंच मी का घेतलेली आहे हे तुम्हाला नंतर कळेल. तोपर्यंत काय करायचं, इथे कॉर्न भाजून घ्यायचे आपल्याला. तर मी एक कॉर्न घेतलेलं आहे ज्याची सालं काढून हे काय करायचं, कॉन्स्टंट गोल गोल हरव हलवून असं छान भाजून घ्यायचं. खूप काळं करायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, हे मी भाजलं ना, अशा पद्धतीने छान सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं. आता कॉर्न भाजून झाल्यानंतर इथे मी मुगाचं सॅलड बनवते आहे. तर मी एक दिवस आधी हे मूग भिजत घातले होते आणि सुती कपड्यामध्ये बांधून ठेवले होते, त्यामुळे हे असे छान मोड आलेले आहेत. आता हे मूग काय करायचे, गरम पाण्यातून जरा काढून घ्यायचे. उकळतं पाणी असतं ना, त्याच्यामध्ये गॅस बारीक करायचा आणि मूग घालून घ्यायचे. एक अगदी एक मिनिटभर हलवायचे आणि लगेचच काढून घ्यायचे, फार काळ ठेवायचे नाहीत. ह्याचा काय उग्रपणा थोडासा निघून जातो, त्यामुळे फक्त ही प्रोसेस करायची आहे. एक मिनिटभरच फक्त उकळत्या पाण्यात घालायचं आणि लगेचच गाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ह्याचा क्रंचीपणा जात नाही आणि मूग पण छान हे होतात. हे बघा अशा पद्धतीने. आता कॉर्न जे आपण भाजलेलं आहे तर आपण काय करूयात, सॅलडसाठी जे आपल्याला सगळ्या गोष्टी लागणार आहेत त्या चिरून घेऊयात. ते कॉर्न मी इथे उभं उभं असंच चिरून घेते आहे. चिरून घेतलं की काय होतं, ते थोडंसं बारीक असं चिरलं जातं. जर का दाणे आपण काढले ना तर मोठे मोठे दाणे होतात. मग तुम्हाला जर दाणे भा काढून घ्यायचे असतील तर तुम्ही फक्त दाणे काढून घेऊ शकता. आता इथे मी काकडी घेतलेली आहे. काकडी पण साधारण मीडियम साईजमध्ये अशी चिरून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, आता काकडी चिरून झाल्यानंतर मग मी इथे कांदा चिरून घेते आहे. कांदा कसं करायचा, आपण बिर्याणीसाठी कांदा कसा उभा उभा कापतो ना, तसं उभा उभा कापायचा आणि मग त्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या वेगळ्या करून घ्यायच्या. त्याच्याने ना कांदा सॅलडमध्ये खूप छान दिसतो, त्यामुळे अशा पद्धतीने कांदा उभा कापून पाकळ्या काढून घ्यायच्या. आता कांदा कापून झाला आणि या पाकळ्या काढून झाल्या ना की मग एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा मी साधारण मीडियम साईजमध्ये चिरून घेणार आहे. आपल्याला ज्या गोष्टी आपण घेतो याच्यामध्ये सॅलडमध्ये त्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. फक्त जे मी वेगळा एक गोष्ट घालणार आहे ना ती एक खूप छान आहे आणि ती तुम्ही आवर्जून करायची आहे. बाकी जे सॅलडसाठी आपण वापरतो तेच मी घेतलेले आहे सगळे ते, म्हणजे कॉर्न्स किंवा आपण काकडी, कांदा, टॅमॅटो. नंतर इथे एक बारीक चिरून मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर इथे घेतलेली आहे. नंतर कोथिंबीर चिरून झाली ना की एक आल्याचा एक इंचभर तुकडा घेतलेला आहे जो मी ठेचून घालणार आहे.
ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, पण आल्यामुळे एक छान असा स्वाद येतो. आता ही सगळी आपली तयारी झालेली आहे. आता काय करायचं, मी तुम्हाला सांगितलं ना आपल्याला एक गोष्ट घालायची आहे, त्याची तयारी करायची. इथे खलबत्त्यामध्ये मी जे भाजलेले दाणे होते त्यांची सालं काढून ते दाणे ह्याच्यामध्ये घालून घेतले. आता हे जे आलं तुम्हाला दाखवलं होतं ना, ते आलं चिरून ते ह्याच्यामध्ये घालायचं. नंतर एक मिरची घालायची, ज्याच्याने तिखटपणा येईल. मिरची घालून झाली की थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं कुटून घ्यायचं. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं जाडसर असं वाटून घेऊ शकता मिक्सरमधून पण. पण खलबत्ता असेल तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला जाडसर कुटून घेता येतं. असं कुटून झालं व्यवस्थित, सगळं एकजीव झालं की मग आपण ह्याच्यामध्ये मसाले आणि बाकीच्या गोष्टी घालून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये काय काय घालायचं आहे तर मीठ घालायचं सगळ्यात पहिल्यांदा, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मग नंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ घालून झालं की मग ह्याच्यामध्ये एक चमचाभर बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे, जी फक्त कलरसाठी आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. आणि जी चिंच आपण भिजवून ठेवली होती ना, ती चिंच अशी त्याचा कोळ काढून घ्यायचा चिंचेचा, आणि ते चिंचेचं पाणी आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. ज्याच्याने काय होतं, छान एक आंबटपणा येतो सलाडमध्ये, त्यामुळे हे घालून घ्यायचं. हे घालून झालं ना की मग ह्याच्यामध्ये मध घालायचा, गोडपणा येण्यासाठी मी एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये मध घालून घेतलेला आहे. आणि ऑलिव्ह ऑइल, ऑलिव्ह ऑइल साधारण तीन मोठे चमचे तरी तुम्ही इथे ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे छान मिक्स करायचं. ऑलिव्ह ऑइल पण फार महत्त्वाचं असतं ज्यावेळेला आपण diet सलाड बनवतो त्यावेळेला. तुम्ही हे सॅलड तुम्ही कायम बनवून खा, तुम्हाला सांगते याच्याने वजन बिलकुलही वाढणार नाही तुमचं. कमी होईलच, पण कमी नाही झालं तरी अजून जे वाढेल ना ते वजन याच्याने बिलकुलही वाढणार नाही आहे, तसे तुम्ही स्टेबल राहता. इतकं छान हे सॅलड तयार होतं. हे बघा आता हे छान मी एकदम मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान अशी एक चटणी टाईप आपलं तयार झालेलं आहे. हे काय करायचं, हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आपल्याला हे घालायचं आपल्या सॅलडमध्ये. मी तुम्हाला सांगितलं होतं ना सिक्रेट एक गोष्ट घालणार आहे, ती हीच गोष्ट आहे ज्याच्याने सॅलडला खूप छान असा स्वाद येणार आहे आपल्या. तर हे आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर मग आपण जे आपल्या भाज्या आपण चिरलेल्या आहेत त्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपलं चटणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण आपले जे चि-, कॉर्न्स चिरून घेतले होते ते कॉर्न्स, नंतर आपली काकडी, काकडीच्या नंतर कांदा, टोमॅटो हे सगळं एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं. आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळं काढून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मिरची इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखटपणा नको असेल तर तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल, पण मिरची आपण त्या चटणीमध्ये घातलेली आहे ना तीसुद्धा छान लागते आणि याच्यामध्ये थोडीशी आपण बारीक चिरून घातलेली आहे ना ती पण छान एक तिखटपणा येतो, त्यामुळे मी घातलेली आहे.
आता छान हलवून झाल्यानंतर आपण जे बनवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ह्याच्यामुळे चव एवढी भारी येते ना, खूप सुंदर अशी चव येते. आता ह्याच्यामध्ये मी डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले आहेत, ते खूप छान लागतात या सलाडमध्ये त्यामुळे. आणि आता सगळं छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यावरून मीठ तिखट वगैरे टाकण्याची काही गरज नाही आहे. तिखटपणासाठी आपण मिरची घातलेली आहे, नंतर मीठही आपण आपल्या त्या चटणीमध्ये घातलेलं आहे, त्यामुळे ते घालण्याची काही याच्यामध्ये गरज पडणार नाही. सगळं व्यवस्थित हे असं हलवून झालं की मग शेवटी जे आपण मूग तयार करून ठेवलेले आहेत ना ते घालून घ्यायचे आणि पुन्हा सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर आपलं सलाड हे तयार होतं. तुम्ही नक्की हे एकदा सलाड करून बघा, तुम्हाला कधी कंटाळा येणार नाही अशा सलाड खाण्याचा, ह्याची गॅरंटी मी देते. कायमच तेच तेच सलाड खाऊन खूप कंटाळा येतो, पण ह्याच्याने खूप छान अशी चटपटीत चव येते. आपण चिंच घातलेली आहे, ऑलिव्ह ऑइल घातलेलं आहे, मध घातलेला आहे, त्यामुळे गोड, आंबट, तिखट या सगळ्याच चवी या सलाडमध्ये येतात, त्यामुळे खूप छान असं सलाड तरा तयार होतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.